पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी श्री गणेश पूजनाच्या निमित्ताने परिवर्तन उद्योग केंद्रास भेट देऊन तेथील कार्यपद्धतीची माहिती घेतली.
सोलापूर ग्रामीण पोलीस विभागाकडून जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या ऑपरेशन परिवर्तन हा उपक्रम, यामध्ये सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळेगाव तांडा येथील महिलांना शिलाई मशीनचं प्रशिक्षण देऊन तिथं परिवर्तन उद्योग केंद्र सुरू करण्यात आलं. या केंद्रामध्ये पंचवीस ते तीस महिला शिलाई मशीनवर सोलापुरातील गारमेंट उद्योगाचे कपडे शिवून आपला उदरनिर्वाह करत आहेत. सदर मुळेगाव तांडा येथील महिलांनी परिवर्तन उद्योग केंद्रामध्ये यावर्षी गणपतीची स्थापना केली होती. गणेश आरतीच्या निमित्तानं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी परिवर्तन उद्योग केंद्रास भेट दिली. तेथील महिलांनी प्राणप्रतिष्ठा केलेल्या गणरायाची पोलीस अधीक्षकांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी केंद्रातील महिलांच्या उद्योगाची माहिती पोलीस अधीक्षकांनी घेतली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग आदींची उपस्थिती होती.